चला, कसे आहात? बरेच असणार, बरेच राहा. आजचा दिवस तुमचा खूप खूप सुखा समृद्धीचा आणि खूप छान मस्त आनंदाचा, आरोग्याचा जावो, ईश्वरचरणी प्रार्थना. व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता. लाईक करा, कमेंट करा, नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला, आज वेगळ्या पद्धतीने शिमला मिरची बनवूया. तर त्यासाठी घेतले मी शेंगदाणे. शेंगदाणे मस्त भाजून घ्यायचे आपल्याला. त्यानंतर यांची साल काढून आहे ना, गार झाले की साल काढून आहे ना मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे. मी इथं आहे ना शिमला मिरचीचे तुकडे करून घेतलेले, कापून घेतलेले सुरीने छान मस्त. आता गॅस पेटवून मी कढई ठेवलेली आहे. त्यासाठी मी अर्धा टमाटा कापलेला आहे, एक कांदा कापलेला आहे, हिरव्या मिरच्या दोन तीन कापलेल्या आहेत, लसूणचे काप केले आहेत छोटे छोटे तुकडे, कोथिंबीर कापलेली आहे. तर चला सर्वात आधी आपण राई जिरं टाकूया. त्यानंतर कांदे कांदे आहे ना छान मस्त असं लाल परतू द्यायचे. कांदे लाल झाल्यानंतर आहे ना आपल्याला इथं टमाटे, मिरची सर्व काही टाकून द्यायचे. ते पण सर्व काही मस्त लाल होऊ द्यायचे. त्यानंतर ते मस्त मॅश झाले की आपल्याला इथं शिमला मिरची टाकायची. छान मस्त अशी परतून घ्यायची शिमला मिरचीला. असं थोडंसं पाच मिनटं परतवत राहायचं आहे. त्यानंतर आपल्याला आहे ना इथं परतून झाल्यावर आपल्याला इथं थोडीशी हळद टाकायची आहे. त्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि छान मस्त परतून घ्यायची परत आणि पाच मिनटासाठी झाकण ठेवून द्यायचं. बघा आपले पाच मिनटं झाले, बघू बरं शिमला मिरची बघा आपली किती छान मस्त झाली. आता वेळ आली मसाला टाकायची. तर लाल चटणी टाकली मी, तर तिखट चटणी, फिकट चटणी, ही जाडसर चटणी टाकलेली आहे. दीड चम्मच शेंगदाण्याची कूट टाकलेली आहे आणि हे पण छान मस्त असं मिक्स करून घेऊया, परतून घेऊया. ही भाजी खायला खूपच टेस्टी लागते, सर्वांनाच आवडते. आमच्या घरी ज्या ज्या भाज्या सर्वांना आवडतात ना त्याच भाज्या करते मी, कारण वेगळ्या भाज्या केल्या की हे खातच नाही आणि त्यांचं पोट पण भरत नाही. मग त्यांच्यासाठी मग ज्या भाज्या आवडतात ना त्याच भाज्या करते मी. तर चला आपल्याला इथं आहे ना थोडंसं एकच कप एवढं पाणी टाकायचं आहे, कारण की शिमला मिरची आपली मस्त छान अशी मऊ होऊन जाते, मग खायला पण आपल्याला खूप छान लागते. तर इथं मॅगी मसाला टाकायचा होता मला, पण मॅगी मसाला संपला आहे, तर मी इथं कोथिंबीर टाकते. पाच मिनटं परत झाकून द्यायचं आहे. आपली भाजी तर इथं झालेली आहे. आता बघूया आपली भाजी झाली का नाही. हे बघा खूपच छान आणि मस्त चटणी टाकलेली म्हणून तरण आलेलं आहे वरती, मस्त असं हलकंसं तरण आलेलं आहे आणि खूप छान मस्त झालेली आहे आपली भाजी. परत झाकून देते मी आता आणि एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे मी.
खूप छान आणि खूपच मस्त एकच नंबर भाजी आपली इथं झालेली आहे. तर प्लेट सजवण्यासाठी भाजीची मी इथं वरून परत थोडीशी कोथिंबीर टाकते, त्याच्याने आपली प्लेट खूप छान दिसते मस्त. चला तर मग या सर्वजण जेवायला तुम्ही पण. चला भाजी झाली. आता आटा मेकरमध्ये पीठ कसं भिजते ते तुम्हाला दाखवते मी. हे आटा मेकरलाच येतं हे भांडं, हे मिक्सरच्या भा मिक्सरला लावून द्यायचं आहे. त्याच्यानंतर हे आटा मेकर इथं लावून द्यायचं आहे. मध्ये ही फिरकी असते ती टाकून द्यायची, पीठ भिजायची फिरकी असते ही. त्यानंतर आपल्याला जेवढं पीठ लागतं ना तेवढं, मला आता दोन वाट्या पीठ लागणार आहे तर तेवढं मी टाकलेलं आहे. इथं अर्धा ग्लास पाणी टाकलेलं आहे. त्यानंतर अशा प्रकारे हे भिजून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता खूपच छान आणि खूपच मऊ असं पीठ याच्यामध्ये भिजलं जातं. तर पीठ भिजून झालेलं आहे, मी आता काढून घेते. तर चला एका बाउलमध्ये मी आता हे सर्व काही पीठ काढून घेते. आधी बाउलला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे, त्याच्यानंतर हे पीठ काढून घ्यायचे. मस्त असं आहे ना, खूप छान मस्त मऊ होऊन जातं याच्यामध्ये पीठ. तर तुम्ही बघू शकता भांड्यालासुद्धा काहीच काही लटकत नाही. तर पीठ आता मी गोळा करून छान मस्त असं ठेवून देते आणि लगेचच मी आता चपात्या करते. चपात्या पण कशा बनवते मी ते पण तुम्हाला सांगते. बघा असा छोटासा गोळा घेऊन घ्यायचा. मी छोट्या छोट्या काही करतच नाही चपात्या, मी मोठ्या मोठ्याच करते. मला मोठ्याच चपात्या आवडतात, छोट्या आवडत नाही. तर त्यासाठी मी मोठ्या चपात्या करून घेते. तर बघा हा एक गोळा घेतलेला आहे मी, छान मस्त असं त्याला छोट छोटासा असा मोठा करून घ्यायचे. त्यानंतर आपल्याला थोडंसं तेल, थोडंसं पीठ, असं मस्त छानपैकी असं चाड बनवून घ्यायचं आहे आणि मस्त छान प्रकारे असं गोलगिटी लाटून घ्यायचं आहे.
तर चला, अशा प्रकारे सर्व काही चपात्या मी करून घेतलेल्या आहेत. आता ही शेवटची चपाती लाटते मी. तर पाच ते सहा चपात्या करते मी, जास्त काही करत नाही, कारण आम्ही चारच लोक ना खाणार आहे. तर त्यासाठी पाच सहा. आणि उन्हाळ्याचं जेवण पण जात नाही, पाणी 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 जीव करतो, पाणी पिऊन पिऊनच पोट फुगतं. तर त्यासाठी जेवण जात नाही, मग त्यासाठी मी जास्त चपात्या पण बनवत नाही. भाजी झाली, आता चपात्या पण झाल्या. चला दाखवते तुम्हाला मी किती चपात्या केल्या आणि कशा बनवल्या ते तर बघितलंच तुम्ही. आणि खूप छान अशा प्रकारे मऊसूत चपात्या असतात. एक चपात्याच्या जागेवर दोन चपात्यासुद्धा आपण खाऊन जातो, अशा मऊसूत चपात्या जर राहिल्या तर. चला आता सर्व काही चपात्या झालेल्या आहे मी तर. आणि लगेचच्या लगेच स्वयंपाक, लगेचच्या लगेच मी किचन ओटा स्किन करून घेते. मला लगेचच्या लगेच सर्व काही आवरायला आवडतं, कारण की घाण आवडत नाही मला. तर त्यासाठी बघा सर्व काही मी आता हे आवरून घेणार आहे.